नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
विशालगडाच्या पायथ्याशी मुस्लिम समाजाच्या घरांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध. आज दिनांक चोवीस जुलै बुधवार रोजी विशालगड मशिदीवर झालेल्या हल्ला हा पूर्वनियोजित कट असून हल्ला करणाऱ्या समाजकंटकावर व त्यांना पाठबळ देणाऱ्या म्होरक्यावर तसेच तेथील रहिवासी असलेल्या मुस्लिम समाजाच्या घरावर हल्ला करणाऱ्यांवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी. यासाठी भिंगार शहरात अहमदनगर येथे आमरण उपोषणाला पवन भिंगारदिवे बसले आहेत. यावेळी सकल मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांना पाठिंबा देण्यासाठी सय्यद मुजाहिद, सय्यद नूर शेख, शाकीर शेख, नईमभाई, इम्रान शेख, प्रतीक बारसे, प्रवीण ओरे, अक्कूभाई, असलमभाई आदी उपस्थित होते. संबंधित प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्यात यावी. यावेळी पवन अशोक भिंगारदिवे बोलत होते की विशालगड लगत असलेल्या मुस्लिम धर्मीय पवित्र स्थान ज्या ठिकाणी नमाज पठण होती अशा मशिदीची समाजकंटकांनी कायदा हातात घेऊन तोडफोड केली आहे. त्यामुळे शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या महाराष्ट्रामध्ये जाती जातीत तेढ निर्माण होत आहे. काही हिंदुत्ववादी संघटनांनी हा हल्ला घडवण्यासाठी सुमारे एक महिन्यापूर्वीपासून तयारी केली होती असे माझ्या निदर्शनास आले आहे. मशीदची तोडफोड केल्यानंतर या जमावानं तेथील रहिवासी असलेल्या मुस्लिम समाजाच्या घरांवर देखील हल्ले करण्यात आले. या समाजकंटकांवर मोका अंतर्गत कारवाई करावी, तसेच मशीदची जी तोडफोड झालेली आहे ते बांधकाम तात्काळ करावं व संबंधित प्रकरणाचे सीबीआय चौकशी करून संबंधित प्रकरणाचा म्होरक्या कोण आहे याचा शोध घ्यावे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहील असे ते म्हणाले. यावेळी सर्व मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चौदा सात दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर येथील विशालगडावर काही हिंदू दहशतवादी लोकांनी मुस्लिम समाजात पवित्र स्थान असलेल्या मस्जिदवर हल्ला केला व मस्जिदची तोडफोड केली. तिथून पुढे तीन ते चार किलोमीटर असलेल्या गजापूर गावात घुसून याच हिंदुत्व दहशतवादी पोरांनी तेथील मुतील मुस्लिम समाजाचे असलेल्या काही घरांवर हल्ला केला व तेथील महिलांना तसेच लहान मुलांनाही मारहाण केली. याकरता आज दिनांक चोवीस रोजीपासून मी भिंगार येथे अमरण उपोषणास बसत आहे. माझी प्रमुख मागणी, हे जे दहश हल्ला झाला हा हल्ला पूर्ण नियोजित कट होता, हा हल्ला ठरवून केलेला आहे. तसंच माझी मागणी आता ही की हा हल्ला कुणी केला व याचा मास्टर माइंड कोण आहे याची सीबीआय चौकशी करून तसंच या हल्लाखोरांवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावे. जोपर्यंत यांच्यावर मोका लागत नाही तोपर्यंत माझं उपोषण चालूच राहील.
चौदा सात दोन हजार चोवीस रोजी जी घटना घडली विशालगडावर, तिथं अतिक्रमण हटाव आंदोलन नावाखाली जे मुस्लिम समाजावर अत्याचार केला गेला, ही जे मनुवादी विचारधारेचे लोक आहे यांनी हा हल्ला केला. विशालगडावर अतिरिक अतिक्रमण आहे, पण विशालगडापासून तीन किलोमीटर गजापूर गाव आहे. त्या गावात एक मुस्लिम वाडी आहे. त्या मुस्लिम वाडीमध्ये हिंदू मुस्लिम सगळे लोक मिळून राहतात गुव्या गोविंदांनी, आणि त्यांनी फक्त मुस्लिम वाडीला टार्गेट केला. ते मनुवादी विचारधारेच्या लोकांनी फक्त मुस्लिम वाडीला टार्गेट केला. तिथं धार्मिक स्थळ मशिदीवर हल्ला केला. तिथं आमच्या पवित्र ग्रंथ कुराणाची विटंबना केली. मशिदीत घुसून धुडगूस घातला. आपल्या पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतात हा व्हिडिओ व्हायरल झाला. आणि आमचे मित्र पवनभाऊ भिंगार दिवे त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी, त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई व्हावी. त्यांचा मास्टर माइंड कोण आहे? हा आमची देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्याची सखोल चौकशी करावी, त्याची सीबीआय चौकशी लावून त्यांचा मास्टर माइंड कोण आहे आणि हा को हे कोणती संघटना आहे, हे सनातनी जे मनोवादी विचारधारेचे लोक आहे यांच्यावर यांना आतंकवादी घोषित करून हे जे महाराष्ट्रात यांनी दंगली घडवण्याचा जे कट कारस्थान करत आहेत, तर आम्ही लोकशाहीच्या मार्गाने, आमचे पवनभाऊ भिंगार दिवे लोकशाहीच्या मार्गाने आज भिंगार शहरामध्ये भिंगार अर्बन बँकेजवळ नगर अहमदनगर पाथरी रोडवर आमरण उपोषणाला बसले आहे. तर माझी सरकारला एकच विनंती आहे की सरकारने या बाबतीत लवकरात लवकर लक्ष घालून तिथलचे कोल्हापूरचे जे कमिशनर आहे, आय जी आहे, त्यांनी त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, ही सग पवनभाऊ भिंगार दिवे यांची मागणी आहे. आणि आपल्या समस्त मुस्लिम समाज यांची बी मागणी आहे का भाऊ त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई व्हावी. कारण मोक्का अंतर्गत त्यांच्यावर कारवाई झाली तर ह्याच्यानंतर कोणी कोणत्याही समाजाचा असो, तो मुस्लिम असो, हिंदू असो, तो धार्मिक स्थळावर असे हल्ले करणार नाही आणि महाराष्ट्रात जातीय तेढ निर्माण होणार नाही.
माझी प्रशासनाला एकच विनंती आहे का ह्या उपना उपोषणाची दखल घ्यावी, कारण की हा उपोषण आमरण उपोषण आहे. त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी हीच प्रशासना प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे. आणि मुस्लिम समाजातर्फे पूर्ण अहमदनगर शहर, आल अहमदनगर जिल जिल्ह्याचे मुस्लिम समाजातर्फे पवन पवन भाऊ भिंगारदिवेला जाहीर पाठिंबा आहे.
आज अ, भिंगार शहरामध्ये आपल्या आंबेडकरी समाजाचे जिल्ह्याचे नेते आयुष्यमान पवन अशोक भिंगारदिवे हे विशाळगड या ठिकाणी ज्या आपण पाहतो की अल्पसंख्याक समाजाचे जे धार्मिक स्थळ आहे, अशा स्थळांवर काही अ, समाजकंटकांकडून वारंवार धार्मिक स्थळांवर हल्ले करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि त्याचाच निषेध म्हणून आज भिंगार शहरामध्ये पवन अशोक भिंगारदिवे हे आजपासून आमरण उपोषणास बसलेले आहेत. तरी मी भिंगार शहरातील तमाम आंबेडकरी समाजाच्या वतीने पवन अशोक भिंगारदिवे यांच्या या आमरण उपोषणास जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे.